मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. पुन्हा एकदा मी सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवर रसिक बांधवांना मी खूप खूप शुभेच्छा देते. व्हिडिओ यासाठी बनवते की एक आज जे काही चाललंय ह्या सरकारामध्ये सगळ्या गोष्टीचा आवाज उठवतात, पण जेव्हा जेव्हा कुठं गरिबावर अन्याय होतो तेव्हा आवाज का उठत नाही, कुणाचाही आवाज दिसत नाही. आणि हीच गोष्ट आज मुंबईमध्ये घडती या. हीच गोष्ट अनेक अशा ठिकाणी घडत्यात गोष्टी, परंतु ह्याला कोणी आवाज उठवित नाही. आणि ह्यासाठी आम्हाला विशेष मला एक वाटतंय, एक तरी मुद्दा कुणी मांडावा त्याच्यावर. जे मुंबईमध्ये घरं एवढी बिल्डरनं पाडली, बुलडोजरनी जमीन दुरुस्त केली, तिथं एकतरी नेत्याने जाऊन आवाज उठवावा. म्हणून समाजातल्या माणसांना सांगायचं आहे मला की आपण ज्यांना निवडून देतो ते तरी लोक आपल्या मदतीला येतात का? मदत करायला कोणीही तयार नाही. तिथं जातो तो फक्त आणि फक्त आपलाच कुणीतरी नेता जात असतो.